सांगली प्रभाग क्रमांक नऊ मधील मागाडे घर ते वेदांत सर्व्हिसिंग सेंटर गटर करणे व सलगर चहा ते गोल्डन सृष्टी अपार्टमेंटपर्यंत अकरा केव्ही इलेक्ट्रिक लाईन व पोल शिफ्टिंग करणे या दोन्ही कामांचा शुभारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याप्रसंगी अतुल माने, बंडू सरगर, दरिबा बंडगर, रवींद्र ढगे, श्रीकांत वाघमोडे, प्रवीण कुलकर्णी, राजू पठाण, आनंद सागर पुजारी, शरद भोई, इसाक शेख, तुषार माने, अमित माने, तुषार भोसले, कैलास तारापुरे, मुकुंदा आवळे, रियाज शेख, फिरोज शेख, साहिल सय्यद, उदय तारापुरे, चव्हाण दाजी, व्यंकाप्पा नायकर, पटेल सर, मागाडे दादा, शिवाजीराव दुधाळ, नारायण पवार, तांबवेकर दादा, दत्ता कुंभार व परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
आमच्या सांगली जिल्ह्याचे कार्यसम्राट अशी ओळख असणारी माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रथम तर मी आमच्या सोसायटी श्री स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं अभिनंदन करतो, कारण गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी जी रस्ते या अगोदर नामंजूर होती त्या इथल्या नगरसेवकांनी मुद्दामनं ती फायली अडवून ठेवलेली. अतुल माने साहेबांचं पण अभिनंदन करतो, ती फायली उकरून काढून आमदार साहेबांच्याकडनं तात्काळ मंजुरी घेऊन भागातली रस्ते असून दे, गटारे असून दे, ह्या अजून येणारी काही कामं असतील ती सगळी या आमदार साहेबांच्या वतीनं पूर्ण झालेली आहेत. आणि मी श्री स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं माननीय चेअरमॅन साहेब शरद भुई यांच्या वतीनं आमदार साहेबांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि आमदार साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला पण मान्य नाही आहे, ते त्या त्याच्यासाठी आमदार साहेबांनी अनेकदा विचार करावा. जनस्वराज्य पार्टीतर्फे आम्ही त्यांना लवकरच निवेदन देऊन ते मागणी करणार आहोत.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ मधील मागाडेघर ते वेदांत सर्व्हिसिंग सेंटर, त्याचप्रमाणे सरगर टी स्टॉल ते गोल्डन सृष्टी यामधील गेले चाळीस वर्षापासून प्रलंबित असलेली ही दोन्ही कामं अकरा केवीची लाईन शिफ्ट करणे या दोन्ही कामांचा उद्घाटन सोहळा आमचे नेते आदरणीय आमदार सुधीरदादा गाडगीळ साहेब यांच्या शुभहस्ते आता संपन्न झालेला आहे. गेली या एकोणीसशे त्र्याण्णवला समर्थ कॉलनीची आणि राजपूत कॉलनीची स्थापना झाली, पण त्यावेळीपासून या तिथे इथला पाण्याचा निचरा वसंतनगर यशवंतनगरपासून हे येणारं पाणी या आमच्या पारिजात हडको कॉलनी असेल, या समर्थ कॉलनी असेल, राजपूत कॉलनी असेल, या परिसरामध्ये या पाण्याचा सगळ्या सा पाणी साठत होतं. त्यामुळं या इथल्या पाण्याचा निचरा करणे हे अत्यंत आवश्यक काम होतं. गेल्या दीड वर्षापूर्वी आम्ही आमदार साहेबांनी ही गोष्ट कानावर घातल्यानंतर आमदार साहेबांनी त्याला त्वरित होकार देऊन या ठिकाणी अडतीस लक्ष रुपयाची ही गटर व दहा लक्ष रुपयाचा सलगर टी स्टॉल ते अ, गोल्डन सृष्टी अपार्टमेंट या अकरा केवीचे लाईन शिफ्टिंगचं काम मंजूर केलं. त्याबद्दल आम्ही या समर्थ कॉलनी व राजपूत कॉलनी परिसरातील नागरिकांच्या वतीने आम्ही दादांचे आभार मानतो व त्याचप्रमाणे अ, गोल्डन सृष्टी अपार्टमेंट ते सलगर टी स्टॉल याच्या या परिसरातील लक्ष्मीदेव हडको कॉलनीतल्या लोकांच्या वतीने सुद्धा आपण आभार मानतो. या ठिकाणी आपल्या लक्ष्मीदेव हडको कॉलनीतील नागरिकांच्या.